नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका, CRP किंवा आशा सेविका यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा झालेला आहे आणि त्याच निमित्तानं आपला गावभेट दौरा सुद्धा चालू आहे. एकंदरीत काय सांगाल याबद्दल?
निलेश कदम असेल आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय चांगला उपक्रम आज केला, कारण समाजासाठी झटणारे आपल्या सगळ्या गटातील भगिनी आहेत, वेगवेगळ्या म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, त्याचबरोबर इतर मदतनीस असतील आणि त्यांचा कुठेतरी सन्मान व्हावा, त्यांच्याबद्दल एखादं ऋण व्यक्त करण्याची एखादी संधी आपण साधावी या उद्देशाने या विभागाचे आमचे रमेश राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या तरुण पिढीने अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम केला. आणि ते देत असताना झाड हे आपल्याला माहीत आहे की एन्व्हायरमेंटचं प्रतीक आहे, की झाडं लावणं पाहिजे, झाडं जगवली पाहिजेत आणि झाडांचं मूळ संवर्धन केलं पाहिजे. नुसतं नवीन झाडं लावून उपयोग नाही, तर जी जुनी झाडं आहेत तिचं संवर्धन करण्याची मोहीम देखील आपल्या हातामध्ये घेतली पाहिजे. हा हेतू आणि हा संदेश जावा ह्या उद्देशाने आज झाडं देण्याचं एक काम केलं. आम्ही सगळेजण ह्या चारी ह्याच्या भगिनींच्या मागे ठामपणे उभे आहोत, कारण आज मुख्यमंत्र्यांची लाडकी बहिणीचं काम देखील घराघरात जाऊन या भगिनी आज करतायत. करोना कालावधीमध्ये देखील लोकांशी संपर्कात राहून या सगळ्यांनी खूप मोठं काम केलं. मी एवढंच सांगेन की यांच्या पाठीशी उभं राहणं ही समाजाची गरज आहे आणि आम्ही सगळेजण ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
गावभेट दौरा आपला चालू आहे, कसा प्रतिसाद आहे आणि कोणत्या मुद्द्यावरून आपण गावभेट दौरा घेतात, कशाबद्दल?
गावभेट दौरा म्हणजे तसं बघितलं तर तुम्हाला माहिती आहे, मी बऱ्यापैकी सगळ्या गावांमध्ये सातत्याने संपर्क ठेवून आहे. या गावातील तळागाळातले अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावर मी वेगवेगळ्या वेळी रात्र फिरत असतो, भेटत असतो, फोनच्याद्वारे देखील भेटत असतो, परंतु त्या गावात जाणं पर्टिक्युलर म्हणून हा गावभेट दौरा आज आपण आयोजित केलेला आहे. आणि हा दौरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाच्या माध्यमातूनच आपण करत आहोत. त्यामुळे पक्षाची संघटना वाढवणे, पक्षाची पुढं व्यूहरचना करणं, पुढच्या आमदारकीबरोबर इतर देखील निवडणुका असतील त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भरभक्कम करणं आणि अजितदादांच्या नेतृत्वाला चालना देण्याचं काम या महाराष्ट्राच्या मध्ये करण्याच्या दृष्टीने आम्ही हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गावभेट दौरा किंवा गावात जाऊन त्यांच्या माहीत सगळ्या गोष्टी समजून घेणं या पद्धतीचं काम आपलं चालू आहे आणि हे काम अखंडपणे चालू राहील हा विश्वास देखील या निमित्ताने देतो. मला अतिशय आनंद आहे की कल्पनेच्या पलीकडे लोकांचं जे भरभरून प्रेम मिळतं आहे ते माझ्यासाठी खूप मोठी ऊर्जा देणार आहे. अर्थात हे राखणं, सांभाळणं आणि हे जपून ठेवणं, जपणं आणि हे प्रेम वाढवणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि मला वाटतं ते कर्तव्य पार पाडण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि कुठेही त्याला मध्ये कमीपणा येणार नाही याची काळजी देखील.